वाशिम जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण असलेल्या मानोरा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तालुक्यातील तसेच आजूबाजूच्या तालुक्यातील शेतकरी शेतीमाल विक्रीसाठी आणतात. त्यासाठी मोठमोठे टीन शेड उभारले आहेत. परंतु टीन शेडमध्ये व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला माल असल्याने शेतकऱ्यांना आपला माल उघड्यावर टाकावा लागतो. मालाची आवक जास्त असते. यावेळी अवकाळी पावसाची शक्यता कमी असते. परंतु सद्यस्थितीत अवकाळी पावसाची शक्यता असतानाही ही वेळ यावी हे अकालनीय आहे. सध्याच्या 1000 क्विंटलच्या आत शेतमाल कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आला असतानाही शेतकऱ्यांना विक्रीस आणलेला शेतमाल उघड्यावर टाकावा लागल्याने आलेल्या धोधो अवकाळी पावसामुळे काही माल पावसाच्या पाण्यात वाहून गेला तर बराच माल ओला झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. आता या शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीला जबाबदार कोण असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. काही शेतकरी आपला काही माल शेतीच्या लागवडीसाठी पावसाळ्यातही विक्रीस आणतात आणि पावसाळ्यापूर्वी आणतात. ऐन अशा वेळी अशा प्रकारचे नुकसान झाले तर शेती कशी करावी असा प्रश्न उपस्थित होतो. तरी बाजार समितीच्या प्रशासनाने या काही उपाययोजना करावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून करण्यात येत आहे. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देवदास पारसकर, कुपटा, वाशिम.